पुण्यातील अनधिकृत पबवरून काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर, मोहन जोशी आणि ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे या आक्रमक झाल्या. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ऑफिसमध्ये जाऊन अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. येत्या 48 तासात बेकायदेशीर पबवर कारवाई न झाल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा यावेळेस देण्यात आला. मात्र हप्ते वसुलीचे आरोप खोटे असल्याचं सांगत अधिकाऱ्यांनी हे आरोप फेटाळून लावले.
48 तासाच्या आत जे इलिगल बार असतील त्यावर ते कारवाई करणार असं म्हणालेत. जर ते कारवाई करणार नसतील तर मी आणि रवी भाऊ, जर हे सरकार बुलडोझरवाल्यांचं आहे, इथे तिथे बुलडोझर जर तुम्ही लावत असाल तर पुण्यातल्या इलिगल पब बारवरती बुलडोझर लावायला आम्ही तयार आहोत.
हे जे आरोप केलेले आहेत हे पूर्णतः चुकीचे आरोप आहेत. याच्यामध्ये तरीसुद्धा एक विभागाचा प्रमुख म्हणून, जिल्हा प्रमुख म्हणून यामध्ये जर अशा पद्धतीने जर काय कुठे होत असेल किंवा काय असेल तर याबाबत चौकशी याबाबत मी करेल आणि जो कोणी दोषी असेल वगैरे याच्यामध्ये कोणी दोषी आढळून येत असेल तर त्याच्यावरती सुद्धा ॲक्शन घेतली जाईल.